हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Sonali kamble या युट्यूब चॅनलवरती. आजचा हा ब्लॉग आपला खूप छोटासा होणार आहे, मिनी ब्लॉग आहे हा, कारण स्पर्शच्या स्कूलमधून एक असाइनमेंट दिलेली आहे. तर सो प्ले ग्रुपला कसं असाइनमेंट असतं आणि आपण मुलांकडून कसं करून घ्यायचं असतं ते ह्या मिनी ब्लॉगमध्ये आम्ही तुमच्यासोबत शेअर केलंय. So let's start.
आता वाजलेले आहेत 12ला 5 मिनिट कमी.
आवाज जास्त.
सोनू आणि स्पर्श काय करते बघा.
आम्ही करतोय ह्याची असाइनमेंट, ते पण प्ले ग्रुप. ह्याला काय येणार आहे असाइनमेंट? आम्हालाच करावं लागतंय सर्व. पण ठीक आहे, मजा येते करताना. आमच्या शाळेचे दिवस आठवले. आम्ही असं करायचो, आमचे पॅरेंट्स पण आमच्या बरोबर करू लागायचे. मला आम्ही माझी स्वतःच करायची, पण माझा भाऊ आहे ना, त्याचं सर्व घर करत बसायचं. मम्मी पप्पा मी सगळे हेल्प करायचे त्याला. आणि तो हा असा हे काम करायचा. तो हे आता करतोय ना जे स्पर्श, तो त्याचा मामा काम करायचा तसं.
Mama.
हा मामा करायचा असं मधी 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 यायचं तर काय नाही त्याला, पण असं करायचं तुझ्यासारखा. बाकी सर्व अरे नको करू, परत ते ट्रफ करायला लागेल.
9.
बघितलं कसं मध्ये मध्ये करतोय. आणि ह्याच्या टीचरने सांगितलं स्पर्शला दिले स्लिपिंग लाईन, ह्याच्यावरती अशी स्लिपिंग लाईन करायची आहे, जी आपल्या आईस्क्रीमच्या स्टिक असतात त्याच्याने. पूर्ण कंप्लीट झालं की आम्ही दाखवू. आणि स्पर्श मला करतोय हेल्प. हेल्प नाही, हे तुझंच आहे, तू करायला पाहिजेस हे. हा त्यांना हाय कर, मी करतो.
Hi.
Good job. आम्ही करतोय Project.
I need it. Project.
ये
Yeah,
good job.
Good job.
आता दुसऱ्याला पण करायचं. हा डॅडीला सांग गुड जॉब.
दाखव मला, गुड जॉब कर.
डॅडीला सांग तिथे मोबाईल व्हिडिओ मध्ये. डॅडी तू त्याला सांग तरी, तू व्हिडिओ काढतोय मग.
तिकडे बघ स्पर्श, बोल गुड जॉब.
हे हे लावूया. धर पकड, तू हे पकड. असं इथे मागे लागलेलं आहे ना, हे असं करून असं लावायचं. Good job. So अशा प्रकारे आम्ही एक लाईन कंप्लीट केली, स्लिपिंग लाईन. ही बघा, 1 and 2.
2.
So daddy इकडे बघ.
Hey,
Good job.
nice.
Yes. कर कलर मला. मम्मा पकडते तुला, धर पकड.
येस.
Me.
हा, तूच कर. मम्मा पकडणार फक्त. वा, आपण काय करतोय स्पर्श? स्लीपिंग लाईनला कलर करतोय. स्लीपिंग लाईन कशी असते? स्लीप.
Me. Me.
सगळं वाटलं असेल तू. Good job. डॅडीला सांग गुड जॉब. डॅडीला सांग पहिले व्हिडिओ.
Me.
Daddy green colour. आता आमचा हा प्रोजेक्ट नाही, असाइनमेंट आहे, ती कम्प्लीट झाली आता स्पर्शची आणि आता आम्ही उद्या ते सबमिट करणार आहे. Okay, good job. आम्ही केलाय कम्प्लीट स्लीपिंग लाईन. पुढे बोल, स्लीपिंग लाईन.
वाजलेत किती बघा आणि हा वाता करतोय बघा स्टडी. 12:45ला 10 मिनिटं.
ये, गुड जॉब. आम्हाला ही फ्रायडेला दिले ऍक्च्युली. सॅटरडे आम्ही असंच झोपून घालवला, संडे पण आम्ही असंच झोपून आणि खेळून घालवला आणि आम्हाला रात्री सुचले हे बनवायचं, कारण आम्हाला आठवलंच 8 वाजता संध्याकाळच्या. हा, 8 वाजता आठवलं ना? हा, टीचरने सांगितले म्हणून 8 वाजता ना. ओके, सो असं आमचं हे झालंय कम्प्लीट. आता हे आम्ही मंडेला सबमिट करणार आहे स्पर्शच्या स्कूलमध्ये. So okay, bye
बस इकडे बघ.
Bye.
Good night.
Nine. Nine. Orange.
Yes.
No.
Brown.
Black.
Yes. नीट पकड, काढली तू काठी. चला, ठेवूया आपण सुकायला.